बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक मोठी बातमी समोर येते डोंबिवलीतून. डोंबिवलीमध्ये पासष्ट इमारती अनधिकृत असल्याचे नुकतेच समोर आलंय. शिवाय उच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे या इमारतींवरती हातोडा चालवला जाणार आहे. त्यामुळे जवळपास साडेसहा हजार कुटुंब बेघर होणार आहेत. मात्र या इमारती अनधिकृत आहेत तर त्या उभ्याच कशा राहिल्या, त्यांना कोणी मदत केली, बिल्डर कोण होते, याबाबतची धक्कादायक माहिती आता समोर आली आहे. त्यामुळे डोंबिवलीमध्ये राजकीय वरदहस्त असलेली गँग ऑफ डोंबिवली कार्यरत आहे का असा प्रश्न निर्माण झालाय. याचं नुकसान मात्र सर्वसामान्य नागरिकांचं झालेलं आहे. इलेक्ट्रिशियन, लेबर, प्लंबर हे त्या पासष्ट इमारतीचे बिल्डर असल्याचंही आता समोर आलंय. सर्वसामान्यांची फसवणूक करणारी गँग ऑफ डोंबिवलीला यासाठी कार्यरत असल्याचा आता आरोप होतोय. त्यांना राजकीय वरदहस्त आहे असाही आरोप केला जातोय. त्यामुळे तब्बल साडेसहा हजार कुटुंब ही बेघर होणार आहेत, कारण पासष्ट अनधिकृत इमारती या पाडल्या जाणार आहेत. यामध्ये बोगस बिल्डर असल्याचंही कळतंय. डोंबिवलीतल्या या परिस्थितीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अमजद शेख यांनी.
पासष्ट इमारतींना अनधिकृत घोषित करण्यात आले आहे आणि या पासष्ट इमारतीपैकी ही एक साई गॅलेक्सी इमारत आहे. या इमारतीतील रहिवाशांनी हायकोर्टात धाव घेतली होती, मात्र त्यांना कोणत्याही प्रकारचा दिलासा मिळाला नाही आहे. या इमारतीवर कारवाई होणार आहे. या इमारतीसह पासष्ट इमारतींवर आता कारवाई ची टांगती तलवार आहे. मात्र महारेरा घोटाळा उघडकीस आल्यानंतर ही बाब लक्षात आली की नागरिकांची एका प्रकारे फसवणूक झाली होती. खोटे कागदपत्राच्या आधारावर या सर्व इमारतीचे कागदपत्र तयार करण्यात आले होते, इमारती तयार करण्यात आली. या इमारतीतील सदनिका नागरिकांना विकली गेली होती, लोक राहायला आले. आता कोर्टाच्या आदेशानंतर साडेसात हजार कुटुंब बेघर होणार आहेत आणि सर्वात प्रश्न असा निर्माण झाला आहे की ज्या लोकांनी फसवणूक केली त्यांच्यावर थातूरमातूर कारवाई झाली आहे, परंतु ज्यांची फसवणूक झाली आहे त्या नागरिकांवर आता कारवाई होणार आहे, ते बेघर होणार आहे. सध्या ठाकरे गटाकडून या नागरिकांना पाठिंबा देण्यात आला आहे आणि याबाबत आंदोलन देखील का शिवसेना करणार आहे. परंतु सवाल असा आहे की ज्या लोकांनी फसवणूक केली त्यांच्यावर कोणतीही कारवाई नाही आणि ज्या नागरिकांची फसवणूक झाली त्या सर्वसामान्य नागरिकांना आता बेघर होण्याची वेळ आली आहे. आता पुढे काय होतं आहे हे पाहणे महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन प्रभात दाससह Amjad Khan, N D T V Marathi, Dombivli.